तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. दत्तच्या निवडणूकीसाठी गणपतराव दादांना यड्रावकर गटाचा जाहीर पाठिंबा, दादेपाशा पटेल यांनी केली घोषणा. शिरोळ तालुक्यासह एकशे अठरा गावांची विकास वाहिनी अर्थवाहिनी ठरलेल्या श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत दत्तचे चेअरमन उद्यानपंडित गणपतरावदादा पाटील यांच्या सत्ताधारी आघाडीला माजी राज्यमंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर गटाचा पाठिंबा असल्याचे यड्रावकर गटातील सामाजिक कार्यकर्ते, आलास विभागाचे नेते दादेपाशा पटेल यांनी जाहीर केले. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
व सर्वच आज पक्षा शुभारंभ होतोय औरवाडहून. येणाऱ्या काळामध्ये दादांनी जसं कारखाना आदरणीय साने पाटलांच्या नंतर चालवून दाखवला, त्याच्याही पेक्षा चांगल्या पद्धतीने चालवतील त्या सभासदांना आणि शेतकऱ्यांना आशा आहे आणि ते करून दाखवतील. आणि दादा अनेक सांगतो, आपल्या यड्रावकर गटाचा पूर्ण त्या तुमच्या पॅनेलला सर्व तालुक्यात तुम्हाला पाठी जाहीर पाठिंबा मी सांगतो. आणि कुठेही काही मात्र आमचा जरा सुद्धा कुठं अडचण आली, काय आली तर आम्हाला हाक मारा, आम्ही अर्ध्या रात्री तुमच्यासाठी तयार आहे. एवढं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.